जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथे प्रतिवर्षाप्रमाणे वीरशैव लिंगायत समाज यांचा याही वर्षी भव्य राज्यस्तरीय पालक मेळावा रविवार दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी ठीक 9 वाजता श्री मृगेंद्र अण्णा सुलतानपुरे प्राथमिक विद्या मंदिर, कोल्हापूर रोड, शिवमंदिर परिसर येथे आयोजित केला. सदर कार्यक्रम सकाळी 9 ते सायंकाळी 5 पर्यंत चालणार आहे. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री चंद्रकांत चौगुले, चार्टर अकाउंटंट, अध्यक्ष BOM Kallappanna Awade, Ichalkaranji जनता सहकारी बँक व माननीय श्री शैलेश डोईजड, उद्योजक, इचलकरंजी यांच्या उपस्थितीत व प्रमुख मार्गदर्शक माननीय श्री लिंगराज कित्तुरे, सदस्य, वीरशैव उत्कर्ष मंडळ सिव्हिल बोर्ड यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. तरी सर्वांनी सदर कार्यक्रमात सकाळी ठीक 9 वाजता हजर राहावं अशी संयोजक समिती श्री रवींद्र डोईजड, अध्यक्ष, वधूवर पालक समिती, श्री गजानन सुलतानपुरे, अध्यक्ष, वीरशैव उत्कर्ष मंडळ, श्री इरगोंडा पाटील, अध्यक्ष, सिव्हिल बोर्ड, वीरशैव उत्कर्ष मंडळ. तरी सर्वांनी वेळेवर उपस्थित राहावं. सत्यमुख परिवारातर्फे सदर वधूवर पालक मेळाव्यात खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी रवींद्र डोईजड मामा, इचलकरंजी.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोझनं ग्रामो रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मंगलम्. शुभमंगल सावधान.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.